नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सर्वात सोपी आणि सर्वांना करता येतील अशी तिळगुळाचे लाडू किंवा वडी करणार आहोत. तर हे एक वाटी तिळगुळ घेतलेले आहेत आपण, तीळ घेतलेले आहेत. तर आता आपण हे तीळ चांगले भाजून घेणार आहोत. आपण या वाटीने तीळ घेतलेले आहेत, एक वाटी तीळ घेतले आणि एक वाटीला कमी म्हणजे पाव वाटी हे घेतलेले आहेत, पाऊण वाटी, एक वाटीला थोडंसं कमी गूळ घेतलेला आहे. आपण आता हा गूळ फोडून घेऊ आणि हे तीळ चांगले भाजून घेऊ. तीळ भाजले की आपण थोडेसे शेंगदाणे घेणार आहोत, अर्धी वाटी. तीळ आता चांगले भाजून घेऊ. जर तुम्ही शेंगदाणे नाही भाजून घेतले तर शेंगदाण्याचा कूट असेल तरी चालेल, आपण शेंगदाण्याचा कूटही टाकू शकतो. आपण आता याचा कूट चालू बंद चालू बंद करून कूट करून घेतलेला आहे. बघा, जास्त असा बारीक केलेला नाही आपण कूट, थोडासा हे करायचा आहे, जाडसर ठेवायचा आहे. आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कूट ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता आपला गूळ घालणार आहोत. आपण जसं शेंगदाण्याचा लाडू करतो ना त्या प्रकारे आपण याच्यामध्ये आता गूळ घालून घेऊ. थोडा थोडा करून गूळ घालू आपण, भांडं छोटा असल्यामुळं. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकू. मिक्सरच्या भांड्यात गूळ टाकलेला आहे, हा गूळ आहे, गूळ टाकलेला आहे. त्याच्यावरती आपण आता तिळकूट टाकलेला आहे. आपण आता हा परत एकदा फिरवून घेऊ. आपला आता गूळ आणि हे मिक्स करून झालेलं आहे तिळकूट. आपण आता हे थोडंसं गॅसवरती गरम करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये तूप टाकणार आहोत आणि आपण आहे ना 4 ते 5 चमचे तीळ बाजूला काढलेले आहेत गरम केलेले, याच्यामध्ये टाकायला. आपण आता हे गरम करून घेऊ. आपण आता एक चमचा तूप टाकलेला आहे. तूप गरम झाले, त्याच्यामध्ये आपण हे आपलं सारण टाकणार आहोत. आणि हे चांगलं परतून घेऊ याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आपण दूध किंवा पाणी टाकू शकतो, कारण की हा आपला जो पाक आहे ना तो पाक पातळ झाला पाहिजे, म्हणून आपण त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी किंवा दूध टाकणार आहोत. आपण याच्यात 1 ते 2 चमचे पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून आपला गूळ लगेच पातळ होईल. जास्त पण पाणी टाकायचं नाही आहे, नाही तर आपल्या पूर्ण याची वाट लागेल. का याला पाणी सुटतंय गुळाला. आता हे चांगलं गरम करून घेऊ. ह्याला आपण आता घट्ट करून घेणार आहोत थोडंसं. आपण आता याची वडीही करू शकतो किंवा लाडूही करू शकतो. राहिलेले तीळ आपण याच्यावरती टाकून देणार आहोत त्याच्यामध्ये आणि चांगले मिक्स करून घेणार आहोत. आणि थोडंसं थंड झालं की मग आपण याचे लाडू करून घेऊ. गॅस बंद केलेला आहे आता आपण, गॅस चालू ठेवायचा नाही. थोडंसं थंड झालं की पटपट लाडू वळून घेऊ आपण याचे. आणि ही कढई गॅसवरनं खाली घ्यायची नाही आहे. गरम असताना, थोडंसं कोमट असताना लाडू पटपट होतात आणि आपले हात पण भाजत नाही आणि लाडू व्यवस्थित होतात. थोडंसं कोमट झाल्यावर लाडू करून घेऊ आपण. आता हे मिक्स करू. आपण यात वेलची पावडर टाकणार आहोत.
आता हे लाडू आपण बांधायला घेणार आहोत. थोडेसे गार झाले की लाडू बांधून घेऊ. अशा प्रकारे तयार आहेत आपले तिळाचे लाडू, जे सोप्या पद्धतीने आणि कधीही न फसणारे आणि कोणीही सहज करू शकता असे लाडू. तिळाचे आपण केलेले लाडू, तिळगुळाचे लाडू, संक्रांतीसाठी केलेले तिळकुटाचे लाडू. हे प्रमाण आपण सांगितल्याप्रमाणे घेतलं तर त्याच्यामध्ये आपले हे छोटे छोटे 50 लाडू होतात. अशा प्रकारे तयार आहेत आपले संक्रांत स्पेशल अगदी सोप्या पद्धतीने तिळाचे लाडू.